फायनलचा फेरा या मैदानातला सुटला कोण होतो एक नंबर लढत चालू आहे जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना जॉकीचा ठेव कोण होतो एक नंबर चाल करी पड्याल परसो हरल बबलू अतिशय सुंदर लढत झाली मध्ये होता बबलू पड्याल होता परसोने अड्याल होता चंदू लढत झाली डोळ्याचा पारनं फेडणारी लढत पाहायला मिळाली निवाळ झेंडे या आहे इकडं